कर्जत तालुक्यात अवकाळी पावसाने भाताच्या शेतीचे नुकसान झाले आहे. भाताच्या पिकाचे आणखी नुकसान होऊ नये यासाठी गौरकामत भागातील शेतकऱ्यांनी यांत्रिकीकरणाच्या साहाय्याने भाताची कापणी करण्यात आली. या भागातील 35 एकर जमिनीवरील भाताची कापणी करण्यात आली असून त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना झाला आहे. दरम्यान कर्जत तालुक्यात अवकाळी पावसाने केलेल्या नुकसानीपासून या यांत्रिकीकरणाचा फायदा झाला आहे. गौरकामत गावातील या शेतकऱ्यांनी भाताची कापणी यांत्रिकीकरण यांच्या साहाय्याने केली आहे. त्याचवेळी भाताची पेरणी ही देखील टोकरणी पद्धतीने ड्रम सीडरच्या माध्यमातून जानेवारी महिन्यात केली होती. कर्जत तालुक्यात यांत्रिकीकरणाने भाताची शेती करण्यावर शेतकऱ्यांचा कल दिसून येतोय. या कापणी प्रसंगी कृषी विभागाचे उपविभागीय अधिकारी नितीन फुलसुंदर, तालुका कृषी अधिकारी अशोक गायकवाड तसेच मंडळ कृषी अधिकारी दिनेश कोळी आदी उपस्थित होते.
3.5 एकर जमीन, 3-3.5 एकर जमीन चार माणसांनी पेरणी केलेली आहे.
म्हणजे तुम्हाला चालू वर्षी मजूर फार कमी लागले.
हा, मजूर फार कमी लागले.
आणि त्या मजुराची पण बचत झाली.
बचत झाली.
आणि दरवर्षी मजूर आणायला तुम्हाला इकडे तिकडे जावं लागायचं.
हो.
बऱ्याचदा म्हणजे त्यांच्यासाठी वेटिंग करावं लागायचं.
वेटिंग करावं लागतं.
पण ह्या वर्षी तसं काय नाही.
तसं काय नाही. आणि त्यांनी परत आम्ही नेले इनपुट म्हणून ते घेतात ड्रम सीड, त्यांनी पेरणी केली आणि त्यांच्याकडनं परत कापणी यंत्र मागवलं. ते कापणी यंत्रामध्ये एक प्रकारे दाणा पण राहत नाही, चांगल्या प्रकारचं कापणी होऊन जाते आणि मजुराची बचत होते आणि दाणा पण बाहेर पडतो एकदम.
कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.